देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आल्यानंतर पाकिस्ताननं डोळे वटारून बघण्याची हिंमत देखील भारतावर केली नाही तशाच पद्धतीची परिस्थिती बांगलादेशची करावी ही मागणी या आंदोलनाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या मार्फत आपण सगळ्यांनी केंद्र शासनाकडे केली पाहिजे आणि शेवटी <laughs> प्रत्येक धर्माच्या माणसाला प्रत्येकाच्या धर्माबद्दल अभिमान असतो तसा आपल्याला देखील हिंदू म्हणून आपल्या धर्माचा अभिमान आहे आणि म्हणून एखादी गोष्टी जर पटत नसेल तर लोकशाहीच्या माध्यमातून काही गोष्टी सांगायच्या असतात परंतु ज्या पद्धतीनं बांगलादेशमध्ये आपल्या भारतातल्या सगळ्याच अल्पसंख्याकावर जो अत्याचार होतोय तो खरखर निषेध करण्यासारखा आहे आणि या आंदोलनामध्ये अजून एक सप्रे साहेब मला इथे सांगितलं पाहिजे काल जो कर्नाटकमध्ये एक प्रकार घडला तो देखील निंदनीय आहे केंद्र सरकारनं सीमा भागामधल्या लोकांसाठी काय निर्णय घ्यायचा केंद्र सरकार ठरवेल सुप्रीम कोर्ट देखील ठरवेल परंतु काल कर्नाटकच्या काँग्रेस सरकारमधल्या कर काही मंत्र्यांनी पुन्हा एकदा स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला त्याचा देखील मी जाहीरपणानं निषेध करतो कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांचं आणि रत्नागिरीचं नातं हे अतूट असं आहे अंदमानच्या जेल नंतर तेरा वर्ष त्या रत्नागिरीमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांना स्थानबद्ध केलेलं होतं वंदनीय बाळासाहेबांच्या विचारानं काम करणारी आमची शिवसेना असल्यामुळं आम्हाला देखील स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल नितांना आदर आहे आणि अशा व्यक्तीचा अपमान करणाऱ्या कर्नाटकच्या केंद्र सरकारचा के राज्य सरकारचा देखील या आंदोलनाच्या निमित्तानं मी निषेध करतो आणि मी देखील स्वतः महाराष्ट्र एकीकरण समितीच्या लोकांची चर्चा केली मी स्वतः दोन ते तीन दिवसामध्ये स्वतः बेळगावला जाणार आहे आणि महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी महाराष्ट्राच्या वतीनं मी स्वतः चर्चा करणार आहे आणि म्हणून मला असं वाटतं की हे आंदोलन जे आहे हे बांगलादेशच्या हिंदू धर्माच्या लोकांच्या अस्तित्वाचं आंदोलन नाही तर आपल्या देखील अस्तित्वाचं आंदोलन आहे आणि म्हणून या आंदोलनाला शिवसेनेनं देखील पाठिंबा दिलेला आहे शिवसेनेच्या वतीनं मी इथल्या माझ्या सर्व सहकार्यांना शब्द देतो की ज्या ज्या वेळी असा प्रसंग निर्माण होईल ते विश्व हिंदू परिषद असेल संघ असेल या सगळ्यांबरोबर शिवसेना तुमच्या सोबत ठामपणानं उभे राहील हा देखील शब्द देतो आणि भविष्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा अडचणी निर्माण होतील त्या अडचणी दूर करण्यासाठी मी असेल माझे बंधू आमदार किरण सामंत असतील शिवसेनेचे निवडून आलेले जिल्ह्यातले सगळे आमदार असतील आणि महाराष्ट्रातले सगळे आमदार असतील आम्ही तुमच्या सोबत आहोत हा शब्द या आंदोलनाच्या निमित्ताने देतो आणि या प्रवृत्तीचा पुन्हा एकदा निषेध करतो आणि पुन्हा एकदा केंद्र सरकारला विनंती करतो की ज्या पद्धतीनं पाकिस्तानची परिस्थिती भारत देशाच्या केंद्र सरकारनं केलेली आहे तशीच परिस्थिती या बांगलादेशच्या सरकारची करावी ही आमची सगळ्यांची मागणी आहे एवढंच सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र